श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी आहे माया आणि तुम्ही पाहत आहात BBM news network. Jat तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीला वेग आलेला असून उमेदवारी अर्ज छाननीनंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया गुरुवारी पार पडली. या छाननी प्रक्रियेत जिल्हा परिषद गटांमधील 95 आणि पंचायत समिती गणांमधील 140 असे एकूण 235 उमेदवारी अर्ज वैध ठरल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अजयकुमार नष्टे यांनी दिली. छाननीनंतर तालुक्यातील निवडणूक वातावरण अधिकच तापलेलं असून मंगळवार दिनांक 27 जानेवारी रोजी हा उमेदवारी अर्ज माघारीचा अंतिम दिवस असल्याने सर्वांचे लक्ष आता अर्ज माघारीकडे लागले आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना भलताच वेग आलाय. दरम्यान छाननी दरम्यान विविध कारणांमुळे एकूण 8 उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आलेले आहेत. यामध्ये शेगाव आणि मुचंडी जिल्हा परिषद गटांमधील प्रत्येकी एक अर्ज, उमराणी पंचायत समिती गणातील 2 अर्ज तसेच बाज, डफळापूर, उमदी आणि माडग्याळ येथील प्रत्येकी एक अर्ज अवैध ठरला आहे. विशेष म्हणजे प्रमुख राजकीय पक्षांच्या एकाही उमेदवाराचा अर्ज अवैध ठरलेला नाही, ही बाब लक्षवेधी ठरली. दरम्यान प्रमुख राजकीय पक्षांनी अद्याप अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केलेली नाही. मंगळवारी अर्ज माघारीची मुदत संपल्यानंतरच अंतिम लढतींचे चित्र स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट हे पक्ष स्वबळावर निवडणूक लढवत आहेत, तर भाजपला रोखण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रीय समाज पक्ष यांनी आघाडी केली आहे. त्यामुळे जत तालुक्यात बहुरंगी राजकीय समीकरणे पाहायला मिळणार आहेत. आता छाननीनंतर पात्र ठरलेल्या उमेदवारी अर्जांची संख्या पुढीलप्रमाणे: जिल्हा परिषद गट जाडरबोबलाद 7, उमदी 14, संख 10, दरीबडची 15, मुचंडी 7, बेऊर 8, डफळापूर 16, शेगाव 11, बनाळी 7.
पंचायत समिती गण जाडरबोबलाद 5, माडग्याळ 7, उमदी 5, करजगी 6, संख 10, गिरगाव 17, दरिबडची 8, तिकोंडी 5, मुचंडी 5, खोजनवाडी 5, बिळूर 12, उमराणी 5, डफळापूर 11, बाज 6, शेगाव 9, कोसारी 5, बनाळी 9, येळवी 10. अर्ज माघारीनंतर अंतिम उमेदवारांची संख्या निश्चित होणार असून त्यानंतरच जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील खऱ्या अर्थाने रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. मी आहे पूजा, BBM news नेटवर्कसाठी धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.